एवढं जरी ऐकलं ना तरी लोक सुटतील, म्हणतील माफ करू भाऊ, नाही तर तिथं कार्यक्रम होणार आहे. येणार आहे मृत्यू, मृत्यू सुटू शकत नाहीये, भोगावंच लागतो. हे शरीर ट्रॅव्हल करायचंच आहे आपल्याला. मग हे सगळ्यात मोठं दुःख आहे. संपत्ती सगळे काढून घेतली आधी तुमची. मग ही संपत्ती जर सगळे काढून आता कोणाने आपलं काही दुखवलं, कोणाकडे काही आपलं उसणं पासणं असेल तर आपण किती रागात येतो. विसरला, मदत बिदत विसरला मृत्यूच्या वेळी. मग जिवंत आहे तोपर्यंत द्या ना, जिवंत आहे तोपर्यंत द्या. कोणीच कोणाचं नाहीये इथं. मग कशासाठी आलो आपण इथं? कोणी आणलं इथं आपल्याला? का आलो? हेच आईबाप का? हेच शरीर का? काहीला शरीर चांगलं, काहीला शरीर वाईट, काहीला आईबाप चांगले, काहीला सासू चांगले, सून चांगला, सासरा चांगला, काहीला अपोज. काहीचे निर्णय सगळे चुकतात, मित्र चुकीचे, प्रियकर चुकीचा, मैत्रीण चुकीची, शाळेत बुद्धी चालत नाही. काहीचे बुल्ल टॉपला येतात, आपले बुल्ल का कमी येऊ राहिलेत? ह्या दुःखाचं सोल्युशन काढण्यासाठी मनुष्य जीवन दिलंय. वारंवार ह्या दुःखात जावं लागणार. शरीर सूर्य उगल्यानंतर पुन्हा उगतो का नाही सूर्य? शरीर जरी सुटलं तर पुन्हा जन्म, जन्म मृत्यू, जन्म मृत्यू, जन्म मृत्यू, उगणं मावळणं, उगणं मावळणं, उगणं उगणं. चार्जिंग करतो डिस्चार्ज होते, चार्जिंग करतो डिस्चार्ज होते, चार्जिंग करतो, चार्जर खराब झालं दुसरं घेतो, चार्जिंग करतो डिस्चार्ज होते, चार्जिंग करतो. असं करोडो अरबो जन्मापासून जन्म भेटलेत आणि गेलेत, आणि कुठंतरी लई पुण्य एकत्र आलेत म्हणून या हॉलमध्ये जमा आलो. हो, कुठलाही प्रोडक्ट्स बनवताना त्याला मॅन्युफॅक्चरर असतो, त्याचं मॅन्युअल असतं, असतं का नसतं? तर या मनुष्य रूपात आपल्याला पाठवलंय भगवंतांनी, तर सृष्टीचे नियम पण टाकून दिलेत. चांगलं काम करा सुख भेटल, वाईट काम करा दुःख भेटल. आणि ज्या दिवशी चांगलं वाईट करू करू थकतात, माझ्या भक्तीला या, पुन्हा माझ्या धामात येतात. हे तुकाराम महाराजला समजलं, हे माऊलीला समजलं, हे जनाबाईला समजलं, हे शबरीला समजलं. समज में आया? आणि आपल्याला नाही समजू राहिलं, कारण की आपल्या घरात देव मिसिंग झालाय, देव मिसिंग झालाय. उपवासाला पण फुल खाणं पिणं चालू असतं, देवाची भक्तीच मिसिंग झाली आहे. 5 तास बसने उलट्या होत होत मंदिरात गेला आणि मंदिरात गेल्यावर लगेच चला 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 गेले निघून. चार्जिंग कनेक्ट व्हायला लागलं, चार्जिंग डिस्कनेक्ट झालं. हाय राईट ना? तो भाव असतो, ती श्रद्धा असते. आज मंदिरात एवढ्या गर्दी आहेत, पण काय किती लोक त्याचा रिअल अंडरस्टँड करू राहिले त्या गोष्टीला. चार्जिंग स्टेशनला किती लोक जाऊ राहिलेत? रूट समजणं गरजेचं आहे. नाही तर मंदिरात पण असंच काही लोक ना वेगळ्या वेगळ्या लेवलला असतात. मंदिरात पण लोक सेल्फी काढणार, फोटो करणार, मंदिरात पण वेगळ्या चर्चा चालू असतात. लाईन उभं राहिले ना तर भगवंतानी काय लीला केल्या, कसं जन्म झाला, कशाला आलते, ह्या चर्चा कराव्या. मी असंच लाईन उभं होतो तर चर्चा काय चालू होते माहितीये का? एकमेकाला फोनवर शिव्या देणं चालू होतं, भांडणं. थांब मंदिरात हे मी बाहेर येऊन दाखवत तुला, इथं रेंज नाहीये.
लोक लय खतरनाक आहेत, लय टेन्शन. मंदिरात पण चपलावर लक्ष असतं माहितीये का, आपल्या चपला कुठे आहेत. असंच एक दिवस एक जण म्हणला, सर तुला टेन्शन आलं तू काय करतो? तो म्हणला मला टेन्शन आलं मंदिरात जातो. म्हणलं वा, चांगले संस्कार आहेत. मंदिरात जाऊन काय करतो, दर्शन वगैरे घेतो? नाही म्हणले, बाहेर उभं राहतो. म्हणले तिथं काय करतो? तिथं चपला ठेवल्या असतात ना लोकांच्या, त्या अशा जोडीन ठेवल्या असतात. मी एक चप्पल इकडे फेकितो, इकडे टाकतो, इकडे टाकितो, आणि जेव्हा ते लोक तिथे येतात ना चपला शोधायला, मला हस त्यांच्याकडे बघून लय हसायला येतं, मला टेन्शन दूर होतं. म्हणजे काही लोकांना आनंद कशात आहे माहितीये का, लोकांना टेन्शन मध्ये आनंद आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे आनंदाचे स्तर आहेत लोकांसाठी. तर मला असं वाटतं हे जन्म, मृत्यू, म्हातारपण, आजारपण येणार आहे, याच्यातून सुट्टी नाही आणि याच्यात तयारी केल्या पाहिजे आपल्या आयुष्यात. तर एवढं दुःख का सांगितलंय भगवंतानी? तर सांगितलं याला नाव काय दिलंय इथं, दुःखालय आणि अशाश्वतम सांगितलंय. ह्या जगाला काय सांगितलंय? दुःखालय आणि अशाश्वतम. बर्फालयामध्ये काय भेटतं? भोजनालयामध्ये काय भेटतं? रुग्णालयामध्ये रुग्ण, आणि दुःखालयामध्ये लोक पाण्यात उडी मारतात आणि म्हणतात मी भिजतोय का? तुम्ही कुठे येत? तुम्ही कुठे आहेत? अशा ठिकाणी आहेत की जिथं पदोपदी दुःख आहे. कसं आहे? पदोपदी दुःख आहे. उंट आहे ना, उंट काट्या खातो, काटे असे काटे खातो आणि काटे खाऊन रक्त भंबाळ होतो त्याचं अंग आणि तो रक्त पितो. आणि जगाला पण सांगितलंय की लोक असं ब्लेडला मध लावतात आणि तो मध खातायत. म्हणजे तुम्हाला जर आनंद घ्यायचा असेल तर त्याच्यासोबत तुमचं रक्त घालावं, तुम्हाला मेहनत करावी लागेल. मग इथं दुःखालय सांगितलंय. आणि दुसरी गोष्ट काय, दुःखालय दुःख देणार कोण? आजूबाजूचे लोक देणार. आणि घरचे नीट वागायला लागले ना तर मच्छर येऊन चावणार, झुरळ येणार, उंदीर येणार, मुंग्या निघणार, कुत्रं भोकणार. काय वाटतं तुम्हाला? कुठंतरी करंट बसणार. हे झालं का ते, ते झालं का ते, सुट्टी नाहीये. याला त्रिविधी ताप म्हटलं गेलंय. आधी भौतिक, आधी आध्यात्मिक, आधी दैविक. हे ताप पण तुमच्या पाठीमागं असतात आणि बे कर्मानुसार ट्रे चालू असतात. कर्मा जसं आसन तशी त्याला भोगावं लागतं. मग अशाश्वतम पण सांगितलंय. म्हणजे अशाश्वतम म्हणजे काय? इंग्लिश वर्ड काय आहे? टेम्पररी. इंग्लिश वर्ड काय आहे? सौंदर्य टेम्पररी, नातं प्रेम टेम्पररी, सगळे रिश्ते नाते, शरीर, आनंद, दुःख, भीती, सगळं टेम्पररी आहे ह्या जगात. मग जीवनामध्ये जर यशासाठी लढत असताल आणि अपयश येत असेल तर थांबू नका. अपयश हे टेम्पररी आहे, प्रयत्न करायला सांगितले गेलेत. टेम्पररी, टेम्पररी, सगळ्या गोष्टी टेम्पररी आहेत.
काहीच परमनंट नाहीये तुमचं शरीर पण बदलत जाऊ राहिले. मग नेक्स्ट जर बघितलं तर ह्या जगामध्ये, ह्या वातावरणात जर तुम्ही भगवंताला कनेक्ट नसताल, तुमच्या घरात सेंटरला भगवंताचं अंडरस्टँडिंग नसेल, तर तुमच्या लाईफमध्ये किती टेन्शन असेल, किती प्रॉब्लेम्स असतील. मग तुम्ही म्हणता लहानपणापासून काय असं काही झालंच नाहीये, काय अडचण नाही, आमच्या घरात पण नव्हतं ना, आम्ही पण दुःख भोगलंय, आम्ही पण त्रास झेललाय. भगवंत फक्त भक्ती करणं, पूजा करणं, मस्तपैकी आतमध्ये 3 किलोमीटरचं देवारा 4-4 तास बसतोय आणि सगळ्या संघ भांडणं आहेत, सगळ्या संघ कुठाने आहेत, कोणामुळे लावा लाव्या चालू आहेत, भांडणं चालू आहेत. आणि गरीब घरात तर लय मोठा देवारा आहे. काय वाटतं तुम्हाला? यांचं शरीर झालंय व्हेज आणि विचार झालेत नॉन व्हेज. कसं काय होणार? कसं शक्य?